नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी थोडंसं वेगळ्या पद्धतीने उपीट बनवणार आहोत. उपीट छान मोकळं होण्यासाठी पाण्याचं योग्य प्रमाण सांगितलेलं आहे, रेसिपी शेवटपर्यंत बघा. त्यासाठी घेतला आहे कांदा, शेंगदाणे, रवा, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, मटार, गाजर, मीठ, जिरे आणि मोहरी. सुरुवातीला आपल्याला रवा भाजायचा आहे. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक किंवा मोठा कुठलाही रवा घेतला तरी चालेल. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि एकसारखं हलवत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचं आहे. रवा छान भाजल्यानंतर उपीटही खायला खमंग लागतं, त्यामुळे सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा. इथे हलकासा रंग बदललेला आहे. आणखी थोडा वेळ आपल्याला एकसारखं हलवून रवा भाजायचा आहे. रवा मी इथे छान भाजून घेतलेला आहे. गॅस बंद करायचा. आता कढईमध्ये एक माप तेल टाकायचं. शेंगदाणे आपल्याला तळायचे आहेत. शेंगदाणे तळल्यामुळे छान खुसखुशीत होतात. शेंगदाणे टाकून एकसारखं हलवत मी थोडासा रंग बदलेपर्यंत तळून घेतलेले आहेत. शेंगदाणे आता छान खुसखुशीत झालेत, काढून घेऊया. सर्व शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवायचे. आता याच तेलामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरे. जिरे मोहरी छान फुलली की यामध्ये बारीक कट केलेला एक कांदा टाकायचा. त्यानंतर हिरवी मिरची, मिरची तिखटाप्रमाणे कमी जास्त टाकायची, दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि हे सर्व आता मिक्स करायचं. कांदा हलकासा तेलामध्ये परतायचा आहे. कांदा थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये मटार टाकायचे आणि बारीक कट केलेला गाजर. तुम्ही यामध्ये आवडीप्रमाणे टाकू शकता मटार, गाजर किंवा इतरही भाज्या. परत हे सर्व छान असं मिक्स करायचं. मटार आणि गाजर थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये परतायचं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि परत मिक्स करायचं. आता आपण भाजून घेतलेला रवा यामध्ये टाकायचा आहे आणि सर्व छान असं मिक्स करायचं. सर्व व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. सकाळच्या घाईच्या वेळेत आपण पटकन अशा प्रकारे उपीट तयार करू शकतो. इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं. पाणी मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, थंड पाणी नाही टाकायचं. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला होता, तर अडीच वाटी पाणी टाकायचं. पाण्याचं हे प्रमाण योग्य आहे, त्यामुळे उपीट छान मोकळं होतं, चिकट होणार नाही. पाणी टाकल्यानंतर परत सर्व छान असं मिक्स करायचं. एकसारखं मिक्स करून थोडंसं घट्ट झालं की गॅसची फ्लेम कमी करायची आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवून झाकण ठेवायचं आणि याची थोडा वेळ वाफ काढायची आहे. त्यानंतर झाकण काढायचं आणि यामध्ये आता आपण तळून घेतलेले शेंगदाणे टाकायचे. त्यानंतर बारीक कट केलेली भरपूर कोथिंबीर टाकायची आणि हे सर्व परत एकदा छान असं मिक्स करायचं आहे.
सर्व व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता उपीट किती छान मोकळं झालेलं आहे. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. मी सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बंद करून काढून घ्यायचं. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.